गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
साताऱ्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांची दुर्लक्षमूलक भूमिका महागात. पोलीस तक्रार प्राधिकरणाची चार अधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची शिफारस. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके. साताऱ्यातील एका गुप्तचर विभागाच्या कनिष्ठ अधिकाऱ्याला झालेल्या मारहाणीच्या प्रकरणात पोलिसांनी गुन्हा नोंदविण्यात टाळाटाळ केल्याने राज्य पोलीस तक्रार प्राधिकरणाने कडक भूमिका घेतली आहे. प्राधिकरणाने साताऱ्याचे तत्कालीन पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्यासह चार पोलीस अधिकाऱ्यांविरोधात शिस्तभंगाची शिफारस करत ही कारवाई maharashtra police कायद्यानुसार करण्याचे आदेश दिले आहेत. कनिष्ठ गुप्तहेर अधिकारी साईकुमार सूर्यकांत मेहता यांनी प्राधिकरणाकडे केलेल्या तक्रारीनुसार अकरा मे दोन हजार चोवीस रोजी वरिष्ठ अधिकारी हितेश इनामके यांनी कार्यालयात इतर कर्मचाऱ्यांसमोर अपशब्द वापरून मारहाण केली. या प्रकरणात त्यांच्या पाठीला फ्रॅक्चर झाल्याचा दावा त्यांनी केला असून जीवाला धोका निर्माण झाल्याचे नमूद केले आहे. या प्रकाराची तक्रार वरिष्ठांकडे दिल्यानंतरही कोणतीही कारवाई झाली नाही. शेवटी त्यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. मात्र वैद्यकीय अहवाल सादर करूनही पोलिसांनी दखलपात्र गुन्हा नोंदवला नाही आणि केवळ अदखलपात्र गुन्हा दाखल करत मेहता यांना मानसिक त्रास दिला, असा आरोप तक्रारीत आहे. प्रकरणात पोलिसांचा निष्काळजीपणा अधोरेखित करत सर्वोच्च न्यायालयाच्या ललिता कुमार विरुद्ध उत्तर प्रदेश राज्य या निर्णयाचा आधार घेत प्राधिकरणाने स्पष्ट केलं की दखलपात्र गुन्हा नोंदवण्यात पोलिसांनी केलेला विलंब हा कायद्याचा भंग आहे. त्यामुळे तत्कालीन अधीक्षक समीर शेख, पोलीस निरीक्षक राजेंद्र म्हस्के, पोलीस उपनिरीक्षक अविनाश गवळी आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शितोळे यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी असा ठराव करण्यात आला. राज्य सरकारला ही प्राथमिक चौकशी मानून पुढील कारवाईचे आदेश देण्यात आले असून राज्याच्या पोलीस महासंचालकांना ललिता कुमारी निर्णय तसेच नवीन भारतीय नागरिक सुरक्षा संहितातील तरतुदी सर्व पोलीस ठाण्यात सक्तीने लागू करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. प्रकरणातील पाचव्या पोलीस अधिकाऱ्याविरोधातील आरोप सिद्ध झाले नसल्याने त्यांना या प्रकरणातून मुक्त करण्यात आले आहे.